ऐका की शेटजी, परवा मतदान झालं, मतं दिली, शुभेच्छा म्हणून काय देताल अण्णासाहेबांना ग्रुपच्या वतीने? बोला बोला. हा,
असं शेतकऱ्यांची सेवा करत राहावं कारखान्याच्या माध्यमातून. संचालकातील सर्वसामान्य शेतकऱ्यांचा ग्रुप आहे हा. तसे आमची अपेक्षा आहे की आता अण्णांनी इथून पुढे त्यांचं प्रतिनिधित्व करावं लागेल आणि त्यांच्या काही समस्या असतील, अडचणी असतील भावी, तर त्या छोट्याच असतात पण त्यांच्यासाठी ते मोठ्या असतात, तर त्याचं ते निराकरण करावं असं माझी अपेक्षा आहे ते सगळ्याच्या वतीने.
आता- आता ऐका की साधं सोपं अन्न पोचवायचे त्यांच्याबद्दल तेवढं तर नक्कीच करताल ना. विवेक, काय शुभेच्छा?
काय नाही, असंच पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. काय?
आमचे म्हणजे अण्णांना कायमच पाठिंबा होता आणि आम्ही अण्णांच्या कायम पाठीमागं होतो, इथून पुढे पण कायम राहणार आहे. असंच अण्णांची प्रगती होत जाऊ हीच आमची.
व्हाईस चेअरमन पद पण मिळावं एकदा त्यांना.
काय काय?
आता चेअरमन तर फिक्स आहे, व्हाईस चेअरमन पद मिळावं आपल्या पंधराला त्यांच्या रूपात.
पंधाऱ्याला
नक्कीच नक्कीच. अं, काय
काय
शुभेच्छा. ठीक, येते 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 की पाहुणं परवा सत्कार केलाय आज परत.
सत्कार करा आमच्या ढाकळे त्या वतीने त्यांचा मी सत्कार करतो आणि आमच्या छोट्याच्या जे काय अडचणी समजा ऊस न जाणे केल्यानंतर त्यांनी भेटलं पाहिजे.
हं. नक्कीच नक्कीच.
एवढंच आमचं म्हणणं आहे की नियमानुसार सगळं चाललं पाहिजे बस.
हा. बस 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 बस.
सगळं जी प्रोसेस आहे ना त्यांची त्यानुसारच चालावं.
हा, हा. शंभर टक्के.
बाकी काय आमची सर्वसाधारण सभा.
अण्णांची आम्हाला साथ आहे भरपूर, म्हणजे आमच्या दोन दोन तीन वस्तीकडे अण्णांचं चांगलंच लक्ष आहे
आणि ते करतात तेवढं.
इथून पुढे राहील.
आमचं असं म्हणणं आहे की अण्णांनी अण्णा म्हणजे आमचं बी अश- आस- सारखं त्यांच्यावर त्यांनी आमच्यावर लक्ष ठेवावं असं आमची एवढीच अपेक्षा आहे.
ओके. पाहुणं काय म्हणतात?
सर्वसामान्याचं नेतृत्व म्हणून अण्णांना गणलं जातं आणि सर्वसामान्याच्या प्रश्नाची जाण असणारं नेतृत्व अण्णांचं आहे आणि असंच अण्णांनी काम पुढे चालू ठेवावं. आमचा पाठिंबा अण्णाला कायमस्वरूपी असं आमच्या ग्रुपतर्फे.
पवार साहेब काय?
अण्णांना खूप हार्दिक शुभेच्छा. आज संचालक झाल्यात, पुढे व्हाईस चेअरमन होतील, चेअरमन होतील, पण शेतकऱ्यांची बाजू त्यांनी काय उचलून धरावी एवढीच अपेक्षा आहे.
Okay okay.
अण्णा आता संचालक झाले, असेच पुढे त्यांची प्रगती हो एवढं माझं
तात्या काय थोडक्यात चेहरा सांगतो किती आनंद झालाय ते. हा?
बोला की तात्या दोन शब्द.
तर काल परवा इलेक्शन पार पडलं, आपण मतरूपात त्यांच्यावर विश्वास दाखवला, आज कौतुक करायला आलात, पण कौतुक करायला येत असताना आपलं प्रश्नही मांडण्याचं जिथं हक्काचं व्यासपीठ असतं ते स्वप्नील अण्णांकडे म्हणून आपण ही जनता पाहते. पुढील वाटचालीसाठी ह्या ग्रुपबरोबर माझ्याही शुभेच्छा अण्णासाहेब. ओके. Okay okay.
तुम्ही या की.
नाही की.
पहिल्यांदा अण्णांना
पुढच्या वेळेस आता टेन्शन घ्यावा.
तुम्हाला
यावेळेस टेन्शन नव्हतं. तुम्ही सगळ्यांनी जे मागच्या दोन हजार पंधराला हे काहीच नव्हतं.
आता लय
आता तुम्ही सगळ्यांनी
नाही, झोप नाही, काय नाही.
आता लय म्हणजे हे सगळे
म्हणजे सकाळ सकाळ असेल बहुतेक मला.
सगळ्यांच्या
मागच्या वेळेस अण्णांना केलता ना फोन केलता की मी अण्णांना, ऊसात जळीत जाळून न्याला तो ड्रीप जाळला ते केलता अण्णांना फोन.
परत पाहिला नाही पाहिजे काय.
येत नाही की सगळ्यात मोठा कार्यक्रम तो होतोय.
पहिल्यांदा काय करा पाहिजे माहिती आहे का अण्णा, पंधरा सातशे लागण संपल्याशिवाय बाहेर गेलीच नाही पाहिजे. पहिली गोष्ट ऊस नाही पाहिजे पंधरा सातशे आता किती उशीर गेला बघितलं का?
आली तर तिकडं तिकडं घुसतात. ही लक्षात घ्या तुम्ही, आपल्याकडे ती यंत्रणा उलट परत अजून काय होतं, आपल्याकडं यंत्रणेला ज्यावेळेस यंत्रणा आपल्याकडे तसं आपल्या लोकांनी बी त्यांना जागा, पाणी, लाईट उपलब्ध करून दिली पाहिजे. ही एक लय मोठी खंत पांधारे घाटाला आधी वाटत होतं आपल्याला.
त्यांच्यावर आरेरावी झाली की मग थोडीशी
हा, आता मग बी कसं होतं, मुक्कामाच्या ठिकाणापासून जवळजवळ शेत मार्ग
नाही, अण्णा म्हणते ते बरोबर.
ही ह्याला मदत केली पाहिजे. ज्यावेळेस आम्ही संचालक म्हणून ज्यावेळेस म्हणत आले इथं तुमच्या इथं बघा त्या टाकून कोण उतरायला आहे का जरा, आता पंधरा त्या पिराच्या इथं जागा मिळाली तर ह्यावेळेस जरा सुखाने
काढायचंय का?
परत एकदा शुभेच्छा तुम्हाला.
एक फोटो काढा होता.
चला चला. काल तुम्हाला फोन केला तर तुम्ही नव्हता, दिलीपरावला फोन करायला.
मी म्हणलो पण की मला भेटायला यायचं म्हणलं तर मतदाराच्या ह्याच्यात कसं असं आहे, आधी प्रचाराच्या ह्याच्यात कसं भेटायचं होतं.
नाही नाही, तुम्ही काय याची गरज नव्हती, आम्ही करतो ते.
काका कुठे
एक दोन दिवस
काही यायची गरज नव्हती. उलट मी सुभाषला फोन केला, काही इकडे येऊ नका.
एक दोन दिवस
हो ना.
गाडीचा गार झाला का?
कधी बी दादा, काय अडचण नाही.
बाहेर
बाकीचं
शिवराज आलं म्हणायचं.
दीपावलीच्या आत होतं. एक मिनिट सगळेच म्हणजे चला भेटून येऊ.
चालतंय.
हो, त्यांना ते सांगावं, कोणी विचारलं की तिकडे Baramati थांबणारच नाही.
नाही, आम्ही कसं आहे, शिवराजच्या तिथे गेल्या म्हणलं चला अण्णा हे मग ते दिलीपने फोन केला.
काहीतरी आहे.
हा, जे आहे.
त्याला काहीतरी पिरियड
त्या आतमध्ये त्यांनी प्रोग्राम लावायचा असतो. तुम्ही आता दादा दोन दिवस प्रोग्राम नव्हता.
उद्या सभा आहे दादा.
कुठं?
शिवतीर्थ.
उद्या.